नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता काही वेळापूर्वी advocate Gunratna Sadavarte Shivaji Park police ठाण्यामध्ये राज ठाकरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी आले होते. मात्र आता तक्रार जी आहे ती पोलीस स्थानकामध्ये नोंदवण्यात आली आहे आणि याच संदर्भात अधिक संवाद साधण्यासाठी, अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत मनसे नेते Yashwant Killedar आहेत. तर सर, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते वारंवार मनसेच्या विरोधात भूमिका घेताना पाहायला मिळतात. पहिले तर मराठी जो मुद्दा गाजवला होता, म्हणजे खळखळाट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला, जे हिंदी भाषेला समर्थन देतात आणि मराठी भाषेला विरोध करतात त्यांच्या विरोधात. आज जर पाहायला गेलं तर संपूर्ण शालेय शिक्षणा शालेय शिक्षणामध्ये हिंदी भाषा ही या ठिकाणी सक्ती करण्यात आलेली आहे या भाषेला. याकडे कसं पाहताय आणि आता जर पाहायला गेलं तर गुन्हा तक्रार दाखल झालेली आहे.
असे तक्रारी भरपूर यापूर्वी दाखल झाल्या. त्या गुणवर्ते सदावर्ते कारण गुणवर्ते काय आहे ना, त्याला काही एवढं महत्व देण्यात गरज नाहीये. मुद्दा काय आहे की आम्ही मुद्द्याला महत्व देतो, नाहीतर त्याला मुद्दा काय असतो दाखवला असता, पण त्याला आम्हाला मोठं करायचं नाहीये. मुद्दा काय आहे की पहिलीपासून तुम्ही हिंदीची सक्ती का करताय मुलांवर? काय गरज काय तुम्हाला? काय संपर्क सूत्र काय पूर्ण देशात राबवायचं आहे, त्यासाठी हिंदीच मिळाली का? हिंदी ही कधीची आत्ता आत्ताची नवी भाषा आहे, शंभर एक वर्षापूर्वीची. महाराजांच्या वेळेला सुद्धा फारसी भाषा होती आणि अजून एक भाषा होती, त्याचा तो अपभ्रंश करून हिंदी झालेली आहे, ती आत्ता आत्ता झालेली आहे. महाराजांनी सुद्धा फारसी भाषा नको म्हणून स्वराज्य स्थापना, राज्याभिषेक झाल्यानंतर कारभाराची भाषा मराठी घेतली आणि ती मराठी एक जी काही पाच दहा टक्क्यावरून ती डायरेक्ट सत्तर ऐंशी टक्के नव्वद टक्क्यावर नेली. महाराजांनी जे केलं त्याला आपण फाटा द्यायचा का? आणि विद्यार्थ्यांना, पहिलीच्या विद्यार्थ्यांना का सक्ती? पाचवीपासून तुम्ही हिंदी शिकवताच ना, आणि तो ऐच्छिक सब विषय आहे. पहिली गोष्ट, जिथे आता जिथे समजा उर्दू शाळा आहेत किंवा तेलुगू शाळा आहेत किंवा अन्य भाषेच्या शाळा आहेत, त्यांनी त्रि त्रिसूत्रीप्रमाणे मराठी तर महाराष्ट्रात कंपल्सरी आहेच, इंग्लिश आहे, त्याच्यानंतर तिसरी भाषा ऐच्छिक आहे. तर तिसरी भाषा तू कोणती निवडायची? तेलुगू माणसाने तेलुगू भाषा निवडणार ना, तो काय हिंदी निवडणार, बरोबर ना? अशा मग तुम्ही ही सक्ती का करताय? आणि ती पहिली गोष्ट म्हणजे ही राहिली एक सक्ती एका बाजूला, दुसरी गोष्ट पहिलीपासूनची सक्ती का करताय? पहिलीच्या मुलाची म्हणजे आयक्यू लेवल किंवा बुद्धीची क्षमता किंवा त्याचे मानसिक स्वास्थ्य जे म्हणतात त्याला मानसशास्त्र, ह्या याचा विचार केला, त्याला बिचाऱ्याला ती मराठी शिकताना अबकड शिकताना एक दोन वर्ष लागतात. तुम्ही का त्याच्यावर प्रेशर देताय त्यांच्यावर? एकीकडे तुम्ही दप्तराचा ओझं कमी करायच्या गोष्टी करता आणि मग बौद्धिक ओझं का देताय? आणि हे ओझं देऊ नये आणि हिंदीची सक्ती का करताय हा प्रश्न आमचा मूळ आहे. मराठीला उद्या मराठीला कुठेतरी अतिक्रमण करायचं मराठीवर आणि त्यासाठी हिंदी लादली जाते, हाच आमचा विषय आहे. आणि हा ही ही काय काल एक दोन दिवसाचा विषय नाही, हे हे त्यांचं लॉंग टर्मचं कार्य हे विषय आहे. हा स्लो पॉइझन आहे. हळूहळू हळू करून मराठी संपवायची आणि हे हिंदीकरण करून ह्यांना काय करायचं आहे, निवडणुकीच्या तोंडावर मराठी आणि अमराठी असा वाद निर्माण करून अमराठी मत एक गट एक गट्टा एक गट्टा स्वतःला मिळवायचा, ह्यासाठी या सगळा षडयंत्र यांचं.
आपण जे म्हणाल तेच अनेक नेते जे ते आपल्या मनसेचे म्हणालेले पाहायला मिळाले. परंतु आता जर पाहायला गेलं त्यांचा असा जो मुद्दा उपस्थित होतो, जर म्हणजे मनसेने अशी भूमिका घेतली, जर ह्या भूमिकेवरती म्हणजे जर ह्या संपूर्ण प्रश्नावरती जर सरकारने नीट लक्ष दिलं नाही तर तुम्ही कुठेतरी पुस्तकं जी आहेत ती हिंदीची बंद कराल अशी भूमिका घेतली होती. ते म्हणतात की तुम्ही पुस्तकं काय बंद करता, पुस्तकावरती काय येता, आजूबाजूला बार आहेत, आजूबाजूला वाईन शॉप आहेत, ते बंद करा. असं
अरे मूर्ख माणसा, जो कोण बोलला तो त्याला कळत नाही सत्तेत कोण आहेत. हे सत्तेतल्या लोकांना जाऊन सांग ना. ते जे काय तुम्हाला रेव्हेन्यूसाठी तुम्ही बार चालू ठेवला, आम्ही नाही सांगितले की बार चालू ठेवा म्हणून, बरोबर ना? आमचा मुद्दा काय आहे की पहिलीपासून तुम्ही आमच्या मराठी मुलांवर हिंदीची सक्ती का करताय, हा आमचा मुद्दा आहे. की ते कुठे बाहेर आले बार आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे तुमच्या सरकारने रेव्हेन्यूसाठी चालू ठेवलं. जा ना, जाऊन स्वतःच्या सरकारला सांगा, ज्या सरकारचे तुम्ही गुणगान गाता, गुणवर्ते सदावर्ते, कळलं का? ज्यांच्यासाठी तुम्ही विदूषकी चाळे करता आणि विदूषकाचा रोल पार पाडता महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर, तुमचा काही तुम त्यांचं योगदान काय महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक आणि एकंदर ह्या गोष्टीत योगदान काय त्या गुणवर्त सदावर्तेचं, आणि तो कोणाबद्दल काय बोलतो, त्याचं काय, त्याची पात्रता काय त्या माणसाची? पात्रताहीन असलेल्या माणसाने हे असे काहीतरी हे स्टंट करतात. त्याचं कारण असं आहे की त्यांना तुमचा प्रकाश जो म्हणजे हा जो प्रसिद्धीचा प्रकाश जो स्वतःकडे घ्यायचा असतो, म्हणून एखाद्या मोठ्या नेत्यावर बोलले की प्रसिद्धी मिळते, हे त्यांचं ते समीकरण आहे. यासाठी ते हे सगळं खटाटोप आहे. तर तो बाजूला ठेवा तो गुणवर्ते. मूळ मुद्दा हा मराठीचा आहे. मराठीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीही मताचा जोगवा मागायला कोणी गेलं आम्ही मत मिळणार नाहीत.
त्यांचं त्यांचं असंच म्हणणं आहे की मराठी मतांसाठीच हे संपूर्ण राजकारण चाललंय आणि राजकारणासाठीच हे ते करताय.
अरे बाबा, माझं उलट म्हणणं आहे, मराठी मतं तर सगळ्या पक्षांना मिळतात, तुम्हाला अमराठी मतं एक गट्टा स्वतःला हवी आहेत म्हणून तुम्ही हे सगळं षडयंत्र केलेलं आहे. कारण तुम्हाला मराठी आणि अमराठी वाद घातला, वाद निर्माण करायचा आणि त्यातून अमराठी मतं एक गट्टा कशी आपल्याला मिळतील ह्यासाठी चाललेलं हा षडयंत्र आहे. मराठी मतं तर सगळ्याच पक्षांना मिळतात, कळलं का? पण आम आमचं म्हणणंच आहे की आम्ही हे मतासाठी नाही करत, आम्ही आमच्या स्वाभिमानासाठी करतो, आमच्या भाषेसाठी करतोय, आमच्या संस्कृतीसाठी करतोय. आणि आमच्या भाषेवर जर कोणी आक्रमण करत असेल ते आक्रमण कसं परतून लावायचं ह्यासाठी आम्ही प्रयत्न नाही करायचा मराठी माणसाने, आणि तो आम्ही करणार. किती काय अडथळे आले तरी आम्ही करणार.
अगदी शेवटचे दोन प्रश्न आहेत. काय वाटतं गुणरत्न सदावर्ते यांच्या मागे कुठली अदृश्य शक्ती आहे का काम करत?
अरे मी सांगतो ना, तो सीएमचा माणूस आहे. सीएमनी ठिकठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यात अशी काही माणसं पोचलेली आहेत, त्यातला हा पोचलेला एक विदूषक आहे आणि त्याला पुढे करून जो स्वतः बोलू शकत नाही त्या गोष्टी ह्यांच्या तोंडावरून तोंडातून बोलायच्या. हे हे एखादा प्लान आहे तो, हे काय सांगायला पाहिजे का? अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे ते.
पण वारंवार राज ठाकरेंविरोधात पाहिलं तर नेत्यांविरोधात ते नाही बोलत, थेट त्यांचा निशाणा असतो तो राज ठाकरेंविरोधात असतो. आणि आज दादरमध्येच येऊन या पोलीस ठाण्यामध्ये त्यांचं असं गुन्हा दाखल करण्याचं म्हणणं त्यांचं असं आहे की कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जो काही तो संपूर्ण जी आर आला होता तो जी आर फाडण्यात आला, त्या ठिकाणी तो जी आर जाळण्यात देखील आला, त्याच्या विरोधात त्या ठिकाणी कंप्लेंट दाखल केलेली आहे.
अरे माझं काय म्हणणं आहे, जे कोणी हे आले होते ना ते कोण आहे तो, त्यांची म्हणजे त्यांचं काय अस्तित्व काय आहे? अस्तित्वहीन माणसासाठी आम्ही कशासाठी आमची आमची जी काही पॉवर आहे ती वेस्ट घालवायची? जेव्हा गरज आहे तेव्हा आम्ही पॉवर वापरणार ना. मी इथे बाजूला राहतो पोलीस स्टेशनच्या, मी त्याला ढुंकून बघायलाही देखील आलो नाही. तुमचा फोन आला म्हणून मी इथं बाईट द्यायला आलो, नाही तर मला त्याच्या त्या अशा माणसाचं तोंड पण बघायचं नाही. त्याची पात्रता काय त्याची? मी चांगल्या भाषेत बोलतोय, खूप तर खालच्या भाषेत बोलू शकतो, पण माझी ती सवय नाही. काय पात्रता काय त्या माणसाची? कशाला एवढं महत्व देत आहे? सोडून द्या.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत मनसे नेते Yashwant Killedar होते. नक्कीच जर पाहायला गेलं या संपूर्ण चाललेल्या राजकारणावरती आणि या राजकारणामध्ये चाललेल्या या महत्वपूर्ण विषयावरती आज या ठिकाणी जे आहे ते मोठा जो होतो एक या ठिकाणी प्रकरण घडलेलं पाहायला मिळतं. पाहायला गेलं तर शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये स्वतः ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते राज ठाकरे तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी आले होते. आता तक्रार जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे आणि याच विरोधात म्हणजे गुणरत्न सदावर्ते यांच्या संपूर्ण जे काही त्यांनी पोलीस स्टेशनमधून आल्यानंतर जे काही त्यांनी बोललेलं आहे त्यांनाच आता प्रतिउत्तर जे आहे ते या ठिकाणी Yashwant Killedar यांनी दिलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.